नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3/4 बाही म्हणजे कोपरापर्यंतची बाही जी असते त्या बाहीचं कटिंग पाहायचं आहे. तर तिन्ही साईजच्या बाहीचं कटिंग आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम करेक्ट बाही म्हणजे परफेक्ट बाही एकदम सिम्पल पद्धतीने कशी कट करायची हे सांगितलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला आपण या बाहीचं कटिंग करायला सुरुवात करूया. तर या इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपण 32 साईजची बाही कटिंग करायची आहे. तर त्यासाठी मी या इथे एक पेपर घेतलेला आहे. बंद बाजूकडे नेहमी आपल्याला बाहीची उंची टाकायची असते. बाहीची उंची आहे 9 इंच आणि दंडघेर आहे 5 इंच. 32 साईजच्या बाहीचं कटिंग करण्यासाठी ही मापे असणार आहेत. तर सर्वात पहिल्यांदा पहा, या इथे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडणार आहे. तर त्या तिथे मी एक अर्धा इंचावरती लाईन देऊन घेतली. आता त्या रेषेच्या वरती आपल्याला बाहीच्या उंचीचं मार्किंग करायचं आहे. बाहीची उंची आहे 9 इंच, तर त्यामध्ये आता आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे वरती शोल्डरमध्ये जोडण्यासाठी. तर हे अर्धा इंच मिक्स करून 9.5 इंच होतात. तर 9.5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आणि तिथे एक आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता लगेचच मी या इथे मुंडा खोलीचंही मार्किंग करून घेणार आहे, म्हणजेच कॅप हाईट. कॅप हाईट आपण 3 इंच घेणार आहोत 32 साईजसाठी. ही लहान साईज असल्यामुळे या इथे 3च इंच घ्यायचं आहे. आता आपण बाहीची रुंदी छातीनुसार काढणार आहे. छाती आहे 32, तर त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि चौथा भाग केल्यानंतर 8 इंच येतात, तर ते 8 इंच आपण या इथे मार्किंग टाकून घ्यायचं आहे आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बाहीचं ड्राफ्टिंग करण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपला एक बॉक्स, एक चौकोन तयार झालेला आहे. आता या इथे पहा, 1.5 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जे 1.5 इंचाचा पॉईंट दिलेला आहे तिथून एक तिरकी लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता या तिरक्या लाईनीचा आपण मध्य करूया. जे काही येईल त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे अशा पद्धतीने टेप दुमडून. आता जो मध्य केलाय तिथे वरती अर्धा इंच आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि खालच्या साईडला आपल्याला 0.25 इंच घ्यायचं आहे. 0.75 इंच आपलं इथलं अंतर आलं पाहिजे. आता मध्य केलेला आहे तिथून पुढेही आपल्याला जे काही राहिलेलं असेल त्याचा मध्य करायचा आहे. तर या इथे मी मध्य करून घेतला. आता या इथे आपल्याला बाहीला आकार देण्यासाठी 1 ते 1.5 इंच घ्यायचं आहे. मी या इथे 1 इंचावरती पॉईंट देऊन घेतला. आता हे जे सर्व पॉईंट दिलेले आहेत ते आता आपण जोडून घेऊया.
तर मी 1 इंचाचा पॉईंट दिलेला, तिथून एक अर्धा इंच जो पॉईंट दिलेला आहे तिथे अशा पद्धतीने मी पॉईंट जोडत आणून बाहीचा पाठीमागचा आकार देऊन घेतला आणि लगेचच या इथे पुढचाही आकार मी देऊन घेतलेला आहे आणि या इथे आपला पानाचा आकार तयार झालेला आहे. एकदम परफेक्ट असा शेप या इथे तयार झालेला आहे. आता या इथे दंडघेर आहे 5 इंच, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन मी घेतलं. आता हे जे पॉईंट आहेत हे जोडून घ्यायचे. तर एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला या इथे 32 साईजच्या बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे आणि एकदम सिंपल आहे, कुणालाही सहज समजेल असं आहे आणि ही परफेक्ट बाही आहे, कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता आपण या बाहीचं कटिंग करून घेऊया. तर पाठीमागच्या साईडचा जो आकार आहे तो कट करत जायचा आहे. आता या इथे पहा थोडंसं तिरकं या इथे कट करायचं म्हणजे बाहीमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. हे फक्त आपल्याला लांब बाहीमध्येच करायचं आहे, छोट्या बाहीमध्ये करायचं नाही. तर 1.5 इंच जे शिलाई मार्जिन आहे तिथे कट देऊन घेतला, सेंटरलाही कट देऊन घेतला. आता या इथे पहा बाहीला आकार किती छान आलेला आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. बाही ओपन केल्यानंतर या इथे आपण जो पानाचा आकार तयार केलेला आहे तो कट करून काढायचा आहे. अशा पद्धतीने या इथे पानाचा आकार कट करून निघाला आणि अशी एकदम परफेक्ट बाही आपली 32 साईजची तयार झालेली आहे. आता पुढची बाही आपण 34 साईजची तयार करूया. तर त्यासाठी मी या इथे पेपर घेतलेला आहे आणि ही बाही आपण बाहीची उंची घेणार आहे 10 इंच आणि दंडघेर असणार आहे 5.5 इंच. नेहमीप्रमाणे घेतो तसं खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर या इथे पहा 10मध्ये आता आपण अर्धा इंच मिक्स केलं, 10.5 वरती आपण या इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथे एक लाईन ड्रॉ करून घेऊया, उंचीचं मार्किंग करून घेऊया. टोटल आपलं 1 इंच शिलाई मार्जिन जातं. आता या इथे बाहीची रुंदी काढण्यासाठी पहा या इथे छातीचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे, तर तो मी या इथे करून घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच, तर या इथे 8.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे. बाही कटिंग करताना नेहमी आपल्याला बॉक्स तयार करायचा असतो, तर तो या इथे मी तयार करून घेतला. आता या इथे 3.5 इंच कॅप हाईट आपल्याला घ्यायची आहे. लांब बाही आहे त्यामुळे या इथे मी 3.5 इंच घेणार आहे. या इथे एक लाईन ड्रॉ करून घेतली. या इथे 1 इंच मार्किंग करून घ्यायचं जसं आपण नेहमीप्रमाणे घेतो. आता इथे एक तिरकी लाईन ओढून घेतली. आता इथे आपण जसं नेहमीप्रमाणे बाही कटिंग करताना बाहीचं ड्राफ्टिंग करताना या इथे मध्य करतो तिरक्या रेषेचा, त्याप्रमाणे या इथे मध्य केला, वरती अर्धा इंच खाली पाव इंच घेतलेलं आहे आणि जो मध्य केला आहे त्याच्या पुढचा जो भाग आहे त्याचाही आपल्याला मध्य करायचा आहे, याने बाहीला आकार छान येतो. आता हे जे पॉईंट आहेत ते आपण जोडून घ्यायचं आहे.
तर मी या इथे कशा पद्धतीने जे पॉईंट जोडत आहे ते तुम्ही या इथे पाहू शकता. हा झाला पाठीमागचा आकार. आता पुढचा आकार देताना मी कोणते कोणते पॉईंट जोडते हे तुम्ही येथे पहा. अशा पद्धतीने पानाचा आकार या इथे तयार करून घ्यायचा. एकदम सोपं आहे बाही कटिंग करणं, काही अवघड नाही. आता या इथे दंडघेराचं मार्किंग करून घेऊया. 5.5 इंच दंडघेर आहे, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. या इथे तुम्हाला जेवढं लागत असेल तेवढं तुम्ही या इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. म्हणजे 2 इंचापर्यंत जास्तीत जास्त शिलाई मार्जिन घेतात, तेवढं या इथे मार्जिन घ्यायचं. या इथे मी 0.25 इंच खाली तिरकी लाईन ओढून घेतली म्हणजे बाही परफेक्ट बसते. आता हे आपण कट करून घेऊया. आता या इथे नॉच देऊन घ्यायचे. बाही अशा पद्धतीने ओपन करून आपण हे जे पानाचा आकार तयार केलेला आहे तो कट करून घेऊया. तर या इथे आपली 34 साईजची बाही तयार झालेली आहे. आता आपण 36 साईजच्या बाहीचं कटिंग पाहूया. तर या इथे मी तुम्हाला या बाहीचं माप म्हणजे बाहीची उंची 9.5 इंच आणि दंडघेर 6 या मापानुसार कटिंग दाखवणार आहे. या इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि तिथे एक लाईन ओढून घेतली. आता त्याच्यावरती आपल्याला 10 इंचावरती मार्किंग करायचं आहे. म्हणजे 9.5ची बाही आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करून 10वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता या इथे छत्तीचा चौथा भाग करून 9 इंच आपण या इथे मार्किंग करून घेणार आहे. म्हणजे ही आपली बाहीची रुंदी निघाली. तर या इथे आपण प्रत्येक बाहीचं कटिंग छातीच्या मापानुसार म्हणजे छातीचा चौथा भाग करून या इथे बाहीचं कटिंग केलेलं आहे. 3.5 इंचावरती कॅप हाईट घेतलेली आहे आणि तिथे एक लाईन ड्रॉ करून घेतली. आता 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं, तिथून एक तिरकी लाईन आखून घ्यायची आणि या इथे 1 इंच मी घेणार आहे. याचा मध्य करायचा आहे आपल्याला या तिरक्या रेषेचा. आणि पाठीमागच्या साईडचा आकार देण्यासाठी या इथे अर्धा इंच वरती घ्यायचं आणि जो पुढचा आकार आहे पानाचा आकार तयार करण्यासाठी आपल्याला या इथे 0.25 इंच घ्यायचा आहे. आता इथून हे आपण मध्य करून घेऊया. हे पॉईंट दिले की बाहीला आकार छान येतात, बाहीला आकार देणं अवघड जात नाही.
तर इथे मी लगेच पानाचा आकार देऊन घेतला. तर तुम्ही या इथे पाहू शकता आपला बाहीचा पानाचा आकार किती परफेक्ट आलेला आहे. आता दंडघेराचं मार्किंग करून घेऊया. या इथे दंडघेर आहे 6 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. या इथे तुम्ही ब्लाऊजवर जे दंडघेराचं माप असेल ते तुम्ही या इथे घेऊ शकता आणि बाकी कटिंग आपल्याला आहे असं करायचं आहे. तर मी प्रत्येक बाहीमध्ये या इथे पाव इंच खाली तिरकं कट केलेलं आहे. आता हे बाही कट करून काढूया. या इथे 1.5 इंच जे शिलाई मार्जिन आहे तिथे कट देऊन घेतला. बाही ओपन करायची आणि पानाचा आकार कट करून काढायचा आहे. तर या इथे 36 साईजची बाहीसुद्धा आपली एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. तुम्ही हे ट्राय करू शकता, एकदम परफेक्ट बाही येते. तर अशा पद्धतीने आपल्या 32, 34 आणि 36 साईजच्या 3/4 बाही म्हणजे कोपरापर्यंतची बाही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.